शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याशी करणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा नांदगाव खंडेश्वर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षातर्फे जाहीर निषेध. आज 17 फेब्रुवारी सोमवार दुपारी 1 वाजता नांदगाव खंडेश्वर तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी अमरावती यांना निवेदन. 1 रुपयात विमा दिला म्हणजे यांनी यांची मालमत्ता विकून दिलेले नाही, यांनी सरकारचाच पैसा शेतकऱ्यांना दिलेला आहे. शेतकरी शेतीला लागणाऱ्या साहित्यावर 18% GST देतो. शेतकऱ्यांची वाईट अवस्था जर केली असेल याला सरकारी धोरण जबाबदार आहे. निवडणुकीच्या काळात सोयाबीनला 6000 भाव देऊ असे सांगणाऱ्या महायुती सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक करून सोयाबीनला 3500 ते 4000, 3.5 ते 4000पर्यंत भाव मिळत आहे. आज सोयाबीन तर कापूस या पिकाला काय भाव मिळतो हे आपण पाहतच आहोत. कृषीप्रधान देशात शेतकऱ्याला राजा म्हटलेला आहे, तर या सरकारने शेतकऱ्याला भिकारी करून सोडलेला आहे. जे राजकारणी 50 खोक्यात विकले गेलेले आहेत ते भिकारी आहेत. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. राज्यातील व केंद्रातील सरकार हे जनसामान्य व शेतकऱ्याच्या बाजूचे नसून ते मूठभर भांडवलदाराच्या बाजूचे आहे, असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले. यावेळी मनोज गावंडे, तालुकाध्यक्ष नांदगाव खंडेश्वर ग्रामीण, राजेश भोयर, प्रवीण हिरोडे, राजू बोरकर, राजेंद्र सवादे, गोपाल हंबर्डे, रवी भोयर, विनोद धुमनखेडे इत्यादी उपस्थित होते.